दरम्यान या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नारायण राणेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी राजकीय बातमी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नारायण राणेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. सिंधुदुर्गात ज्या पद्धतीनं राजकीय वातावरण तापलेलं आहे त्याच पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि आपण बघतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नारायण राणेंना जिथे भेटायला गेले तिथेच आपल्याला निलेश Rane सुद्धा बघायला मिळत आहेत आणि ही भेट अत्यंत महत्त्वाची, कारण सिंधुदुर्गात ज्याप्रमाणे महायुतीत धुसफूस सुरू असल्याचं चित्र आहे त्याच पार्श्वभूमीवर ही अत्यंत महत्त्वाची भेट. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य NDTV मराठीची आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपल्याला देणार आहेत आपले सिंधुदुर्गातले प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी आपल्यासोबत जोडले गेले आहे. गुरुप्रसाद, नेमकं काय घडतंय सिंधुदुर्गात?
सौरभ, नक्कीच सांगायचं झालं तर आता या ठिकाणी मालवणमध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांची सभा होणार होती आणि या सभेदरम्यान एकनाथ शिंदे जे आलेले आहेत ते मालवणमध्ये दाखल झाले. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट खासदार Narayan Rane आहेत यांच्या बंगल्यावर ते देखील आलेले आहेत. आमदार निलेश Rane यांच्या निवासस्थानी शिंदेंचं आगमन झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या भेटीला खासदार Narayan Rane सुद्धा तिथं दाखल झालेले आहेत. Narayan Rane, एकनाथ शिंदे व निलेश Rane यांच्यात काही वेळ बैठकही देखील आता सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. सिंधुदुर्गमधील युती तुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांची मालवणात होते जाहीर सभा होते. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर होतोय संघर्ष. त्यामध्ये भाजप मालवणमध्ये मतदारांना पैसे वाटप करल्या असल्याचाही नितेश Rane यांनी आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे मालवणमध्ये काय बोलणार आहेत याकडे खरं तर लक्ष लागलेलं आहे. सौरभ.
निश्चितच गुरुप्रसाद यावर लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य NDTV मराठीची बघतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नारायण राणेंच्या भेटीसाठी पोहोचले आहेत आणि हे जे निवासस्थान आहे निलेश राणेंचं हे निवासस्थान आहे आणि आपण जर ह्या सगळ्या दृश्यांकडे नीट बघितलं तर निलेश राणेंची जी बॉडी लँग्वेज आपल्याला बघायला मिळते त्यातनं काहीतरी हे गंभीर स्वरूपाचं असावं असं कळतंय, कारण ही सगळी चर्चा विशेषतः सिंधुदुर्गात जी महायुतीत धुसफूस सुरू आहे, ज्या पद्धतीचे वाद सुरू आहेत, Rane कुटुंबातले वाद असतील ते आता चव्हाट्यावर तर आलेलेच आहेत, पण सोबतच सिंधुदुर्गात महायुती जवळपास तुटलेलीच आहे आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत, एकमेकांची अनेक प्रकरणं समोर आणली जात आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्या संदर्भात कदाचित चर्चा करण्यासाठी असतील एकनाथ शिंदे हे नारायण राणेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आपण बघतोय की आपण ही थेट दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय, निलेश Rane सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं सुद्धा आपल्याला ह्या सगळ्या घटना ज्या घडत आहेत त्याची पुनरावृत्ती, त्याचा अंदाज आपल्याला या भेटीमागचा येऊ शकतो.